नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण दैनंदिन जीवनातला एक महत्त्वाचा भाग बघणार आहोत, जो की पाचवीपासून कोणत्याही विद्यार्थ्याला कळेल आणि त्याला दैनंदिन जीवनासोबतच स्पर्धा परीक्षेमध्येही त्याचा उपयोग होईल. तर असा महत्त्वाचा आजचा भाग आहे सूर्यकुल, ज्याला आपण सोलार सिस्टीम असं म्हणतो. तुम्हाला माहिती आहे का, हे विश्व शंभर अब्जापेक्षा जास्त तारामंडळांपासून बनलेलं आहे. तारामंडळ म्हणजे ज्याला आपण गॅलेक्सी किंवा आकाशगंगा असं म्हणतो. आणि ह्या आकाशगंगेमध्ये सुमारे तीनशे अब्जापेक्षा जास्त तारे आहेत आणि सूर्य हा त्यापैकी एक तारा आहे. सूर्य एक तारा आहे हा प्रश्न अनेक परीक्षांना विचारला जातो, त्यामुळे आपण हे लक्षात ठेवायचे. आता सूर्यकुल, सूर्यकुल म्हणजे काय बरं? मग मग सूर्याभोवती जे काही ग्रह किंवा ज्या काही अवकाशात वेगवेगळ्या वस्तू फिरतात ना, त्यालाच सूर्यकुल असे म्हणतात. आणि सूर्यकुलाच्या मध्यभागी नेहमी सूर्यच असतो. आता या सूर्यकुलाचं स्वरूप कसं असतं, तर सूर्य हा जो ग्रह आहे हा तारा आहे. आपण वरती पाहिलं की सूर्य हा तारा आहे आणि जे बाकीचे ग्रह आहेत ते सूर्याभोवती परिभ्रमण करतात. आता परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणं असतं आणि परिभ्रमण म्हणजे दुसऱ्या ग्रहाभोवती फिरणं असतं. तर सूर्याभोवती सर्व ग्रह फिरत असतात आणि जे उपग्रह आहेत ते त्या ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात. म्हणजे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात, तर जे उपग्रह आहेत ते ह्या ग्रहांभोवती परिभ्रमण करतात. आता ग्रहांची काही वैशिष्ट्ये आपण पाहूयात. तर ग्रहांची वैशिष्ट्ये पाहताना आपल्याला हे माहिती पाहिजे की सूर्य हा मध्यस्थानी आहे. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह हा बुध आहे. सूर्य सूर्यमालेत एकूण जे काही सूर्यमाला आहे याच्यामध्ये सूर्याला आठ ग्रह आहेत, हेही आपल्याला माहिती पाहिजे. प्लूटोलाही दर्जा देण्यात आला होता, पण दोन हजार सहामध्ये प्लूटोचा दर्जा काढून घेण्यात आला आहे. सूर्याला एकूण आठ ग्रह आहेत, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. आता हे सर्व ग्रह आपण जसे आहेत तसेच काढलेले आहेत. तर सूर्यापासून जर सर्वात जवळचा ग्रह विचारला तर तो बुध आहे आणि पृथ्वीपासून जर जवळचा विचारला तर तो शुक्र आहे. सूर्य सूर्याचा व्यास किती आहे? तेरा कोटी चौऱ्याऐंशी लाख किलोमीटर आणि सूर्याचं वय सुमारे चार पॉईंट पाच अब्ज वर्ष इतकं आहे. तर सूर्यापासून जो बुध नावाचा ग्रह आहे सर्वात जवळचा, याचा व्यास जवळपास चार हजार आठशे एकोणपन्नास किलोमीटरमध्ये आहे. त्याच्यानंतर जो शुक्र आहे तो याच्या तिप्पट आहे शुक्र, तर ह्याचा व्यास बारा हजार बत्तीस किलोमीटर आहे. शुक्रापेक्षा थोडासा पृथ्वी, म्हणजे ज्या ग्रहावर आपण राहतो तो ग्रह आहे पृथ्वी, तर पृथ्वी हा शुक्रापेक्षा थोडासा मोठा आहे. आणि आपण असंही म्हणू शकतो की बुधच्या तो अडीच ते तीन पट आहे पृथ्वी. पृथ्वीनंतर येतो मंगळ. मंगळ मंगळाचा व्यास आहे सहा हजार सातशे पंचावन्न किलोमीटर, म्हणजे तो निश्चितच पृथ्वीपेक्षा कसा आहे, छोटा आहे. आता आपण हे ग्रह बघतोय, इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की याच पृथ्वीभोवती जो चंद्र फिरतो तो पृथ्वीचा उपग्रह आहे. हे जे सर्व आठ आहेत हे ग्रह आहेत जे की सूर्य या ताऱ्याचे आहेत, आणि चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, तो पृथ्वीभोवती फिरत असतो. आता आपण मगाशी ऐकलं की हे जे ग्रह आहेत हे सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. परिवलन म्हणजे काय, स्वतःभोवती फिरणे, आणि परिभ्रमण म्हणजे काय, इतर ग्रहांभोवती फिरणे. तर पृथ्वीभोवती परिभ्रमण कोण करत असतं, तर चंद्र करत असतो, म्हणून चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. हे बघा आपण इथे लिहिलंय की बुधला चंद्र नाहीये, शुक्राला चंद्र नाहीये, पण पृथ्वीला चंद्र आहे. आणि आपल्याला पृथ्वीवरून किती चंद्र दिसतो, एक दिसतो, त्यामुळं पृथ्वीला एक चंद्र आहे हे माहिती पाहिजे आपल्याला. पृथ्वीच्या नंतर आहे मंगळ, ज्याचा व्यास आहे सहा हजार सातशे पंचावन्न किलोमीटर. मंगळानंतर सर्वात मोठा ग्रह, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणून ज्याची ओळख आहे तो आहे गुरु, ज्याला आपण ज्युपिटर म्हणतो. तर याचा व्यास जवळपास एक कोटी एक्केचाळीस लाख नऊशे अडुसष्ट किलोमीटर इतका आहे. आणि ह्या गुरुला सोळा चंद्र आहेत, म्हणजे गुरु ह्या ग्रहावरती सोळा चंद्र आहेत. आता आत्तापर्यंत आपण पृथ्वीचा उपग्रह म्हणजे चंद्र आणि मंगळ इथपर्यंत पोहोचलेलो आहे. गुरुवर काय आपण अजून पोहोचलेलो नाहीयेत, पण ह्या गुरुला एकूण सोळा चंद्र आहेत. त्यानंतर आहे शनी. शनी हा गुरुपेक्षा लांब अंतरावर आहे सूर्यापासून, मात्र सर्वात मोठा उपग्रह सॉरी सर्वात मोठा ग्रह आहे गुरु, आणि जे गुरुनंतर आहे तो आहे शनी, ज्याची ज्याचा व्यास आहे एक कोटी एकोणीस लाख दोनशे शहाण्णव किलोमीटर. आता ह्या शनीला वीस पेक्षा जास्त चंद्र आहेत. आणि शनीनंतर येतो युरेनस आणि युरेनस नंतर येतो नेपच्यून. तर युरेनसचा जो व्यास आहे तो जवळपास बावन्न हजार किलोमीटर आहे, तर नेपच्यूनचा आहे एकोणपन्नास हजार किलोमीटर. आणि युरेनसला सतरा चंद्र आहेत आणि नेपच्यूनला आठ चंद्र आहेत. तर आता सूर्यापासून जे पहिले चार आहेत, बु, शु, पृ, म, म्हणजे हे लक्षात ठेवण्यासाठी सांगत आहे मी. तर बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ यांना अंतर्ग्रह म्हणतात, तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून यांना बहिर्गत ग्रह असं म्हणतात. तर आता ह्या ग्रहांच्या बाबतीत आपल्याला काय माहिती पाहिजे?
तर मग आता जो जवळ आहे सूर्याच्या, आपण अपेक्षा करू शकतो की ह्याला सूर्याभोवती फिरायला कमी काळ लागणार आहे, म्हणजे ह्याला फक्त अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात सूर्याभोवती फिरायला बुधला. आणि आपल्याला हा पण काळ माहिती पाहिजे पृथ्वीचा. तर आपण म्हणतो की पृथ्वी सूर्याभोवती तीनशे पासष्ट दिवसात फिरते, म्हणजे पृथ्वीचा परिभ्रमण काळ ज्याला आपण म्हणतो तो किती आहे तर तीनशे पासष्ट दिवस आहे. आता सगळ्यात जास्त काळ हा कुणाला लागेल बरं मग, तर सूर्यापासून सर्वात जास्त अंतरावर आहे नेपच्यून, ज्याला की सूर्याभोवती फिरायला सर्वाधिक काळ लागतो आणि सर्वात कमी काळ हा बुधला लागतो. हेही आपल्याला माहिती पाहिजे. इथून पुढच्या भागांमध्ये आपण जे आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत भूगोल आहे त्याच्या संकल्पना समजून घेणार आहोत. काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप उशिरा जर ह्या संकल्पना समजून घेतल्या ना, त्यापेक्षा अगदी पाचवीच्या मुलालाही कळेल, चौथीच्या मुलालाही कळेल, अशा पद्धतीने या संकल्पना जर आपण आकृत्यांच्या स्वरूपात समजून घेतल्या तर त्या आपल्याला जास्त चांगल्या समजतात आणि लक्षातही राहतात. आणि इथून पुढे आपण प्रयत्न करतोय की दररोज भूगोलचं एक लेक्चर येईल ज्याच्यामध्ये बेसिक संकल्पना घेतल्या जातील. आणि हे सोडून तुम्हाला कुठला विषय जर शिकायचा असेल तर तुम्ही तसं कमेंट करू शकता. आपण बेसिक टू स्पर्धा परीक्षा या सर्व लेवलला घेणार आहोत. खूप खूप धन्यवाद.